खासदार संजय राऊतांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना पत्र लिहिलं. या पत्रातून माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आहेत कुठे असा प्रश्न राऊतांनी विचारलाय. उपराष्ट्रपतींच्या ठाव ठिकाणाबद्दल कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. त्यांचे सध्याचं स्थान काय आहे, त्यांची प्रकृती कशी आहे, या बाबींबद्दल कोणतीही स्पष्टता नाही असंही या पत्रामध्ये नमूद करण्यात आलंय.
सायंकाळी 6 वाजता राजीनामा देतात आणि तेव्हापासून त्याचा थांगपत्ता लागत नाही.
काय आरोप केलाय कोणी तपासून बघतो आणि मग बोलतो.
हा राजीनामा संशयास्पद वाटतो.
माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड कुठे आहेत अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर जगदीप धनखड अचानक दिसेनासे झाले. दरम्यान यावरून संजय राऊतांनी थेट अमित शहांना पत्र लिहिलंय. जगदीप धनखड आहेत कुठे असा सवाल पत्राच्या माध्यमातून संजय राऊतांनी अमित शहांना केलाय. 21 जुलैपासून आजपर्यंत आमच्या उपराष्ट्रपतींच्या ठाव ठिकाणाबद्दल कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. त्यांचं सध्याचं स्थान काय, त्यांची प्रकृती कशी आहे या बाबींबद्दल कोणतीही स्पष्टता नाही. राज्यसभेतल्या काही सदस्यांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आलं नाही. त्यांच्याशी किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांशी कोणताही संवाद झालेला नाही. ही गंभीर आणि चिंतेची बाब आहे. आपल्या उपराष्ट्रपतींना नेमकं काय झालंय, ते कुठे आहेत, त्यांची तब्येत कशी आहे, ते सुरक्षित आहेत का, या प्रश्नांबद्दलचं सत्य जाणून घेणं देशाला पात्र आहे.
सायंकाळी 6 वाजता राजीनामा देतात आणि तेव्हापासून त्याचा थांगपत्ता लागत नाही, अतापत्ता लागत नाही, लापता होतात, बेपत्ता होतात. देशाचा इतका मोठा महत्त्वाचा संविधानिक पदावर बसलेली व्यक्ती, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय की देशाच्या गृहमंत्र्यांची जबाबदारी आहे की त्यांनी समोरून माहिती द्यावी की आमचे उपराष्ट्रपती सुखरूप आहेत, ते ह्या या ठिकाणी आहेत, तुम्ही त्यांना जाऊन भेटू शकता, त्यांच्याशी संवाद साधू शकता. आज या क्षणी जगदीप धनखड यांच्याशी कोणाचाही संवाद होऊ शकत नाही. ते हाऊस अरेस्ट आहेत का, त्यांना कुठे बंदिवान करून ठेवलंय का, काय झालं?
दरम्यान राऊतांनी केलेल्या सवालानंतर सत्ताधाऱ्यांनी धनखड यांच्याबाबत थेट बोलणं टाळलंय. राऊत काय बोलले माहिती नाही, आधी काय आरोप केलाय ते बघतो आणि मगच बोलतो अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
याबद्दल खरंच मला मी प्रवासामध्ये आहे आणि तुम्ही काही राजकीय सांगतात त्याबद्दल मी आज काही बघितलं नाही. कोण काय संजय राऊत काय बोलले, कोण काय बोलले माहिती नाही. मी सरळ बुलढाण्यावरनं अमरावती, अकोला करत करत शेगाववरनं इकडे आलो आहे. त्यामुळे एकदा काय आरोप केलाय कोणी तपासून बघतो आणि मग बोलतो.
जगदीप धनखडांच्या राजीनाम्यावरून अंबादास दानवे यांनी देखील शंका व्यक्त केली. तसंच जगदीप धनखड यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करू नये यासाठी त्यांच्यापासून संपर्क तोडण्यात आल्याचा आरोप देखील दानवे यांनी केलाय.
संसदेचं कामकाज चाललं नसतं अशातला काही भाग नाहीये.
या ठिकाणी प्रभारी वेगवेगळे सभापती करता येतात, उपसभापती आहेच आहे आणि म्हणून हा राजीनामा संशयास्पद वाटतो. आणि जगदीप धनखड ही भूमिका कुठे बाहेर व्यक्त करू नये किंवा त्यांनी समाजाशी संपर्क ठेवू नये आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं किंवा आमच्या पक्षाला असं वाटतं की यांना कोणत्याही संपर्कापासून थांबवलेलं असावं, हे जनतेसमोर यावं अशा प्रकारची इच्छा शिवसेनेने व्यक्त केलेली आहे.
जगदीप धनखड यांच्याशी संपर्क होत नसल्यामुळे विरोधकांनी सरकारला सवाल केले. राजीनामा दिल्यानंतरच जगदीप धनखड गायब का झाले? त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले का, असा आरोप सुद्धा विरोधकांनी केलाय. तसंच धनखड यांच्या संदर्भात कोर्टात याचिका दाखल करण्याचा विचार सुरू असल्याचा इशारा संजय राऊतांनी दिलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.